मिरज पूर्व भागात काँग्रेस पक्षाला भगदाड, पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत टाकळी सरपंच आणि सदस्यांचा भाजप पक्षात प्रवेश. मिरज पूर्व भागात काँग्रेस पक्षाला भगदाड पडलेलं असून टाकळी लोकनियुक्त सरपंच सौ हिना आसिफ नदाफ तसेच मिरज काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्ष विद्यमान ग्रामपंचायत सदस्य मनोज उर्फ फखरुद्दीन नांद्रेकर, सौ विमल वाघमारे, सौ रोहिणी उपाध्ये तसेच इतर कार्यकर्त्यांनी भाजप पक्षात प्रवेश केला. आज पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते भाजप प्रवेश करत काँग्रेस पक्षाला रामराम ठोकला. सुभाषनगर येथील पाणी प्रश्न, इतर विकास कामांच्या तसेच अलिशान कॉलनी गोदडवस्ती येथील विकास कामासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मोठा निधी देऊन टाकळी गावाचा सर्वांगीण विकासासाठी हातभार लावला. नामदार सुरेश खाडे यांच्या नेतृत्वाखाली टाकळी सुभाषनगर भागातील प्रलंबित विकास कामे मार्गी लावण्यासाठी मदत होणार असल्याने भाजप पक्ष प्रवेश केल्याचं सरपंच हिना नदाफ यांनी माहिती दिली. Bureau report, SBN Marathi, Miraj.